सांगलीच्या मौजे डिग्रज या ठिकाणी कृष्ण नदीच्या पात्रामध्ये मळी मिश्रित पाणी सोडण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. यामुळे नदीतील मासे मृत्युमुखी पडण्याचा प्रकार घडण्याची शक्यता देखील व्यक्त केली जात आहे. नदीकाठच्या कारखान्यांकडून कृष्णा नदी पात्रामध्ये पाणी सोडण्यात आल्याचा आरोप स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील फराटे यांनी केला आहे. तर नदीपात्रात सोडण्यात आलेल्या मळी मिश्रित पाण्यामुळे मौजे डिग्रज परिसरामध्ये नदीला दुर्गंधी पसरली असून त्यामुळे नदीपात्रातील मासे मृत्युमुखी पडत असतील असा आरोप देखील फराटे यांनी केला आहे. याबाबत प्रदूषण महामंडळाने दखल घेऊन संबंधितांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली फराटे यांनी केली आहे. यावेळी बोलताना फराटे म्हणाले, मौजे डिग्रज येथे कृष्णा नदीच्या पात्रात काही कारखान्यांनी मळी मिश्रित पाणी सोडले आहे. यामुळे या ठिकाणी दुर्गंधी पसरण्यास सुरुवात होत आहे. त्याचबरोबर नदीतील जलचरांना याचा मोठा धोका आहे. या संदर्भात प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अधिकाऱ्यांना फोनवरून कळवले आहे. या संदर्भात जे कारखाने मळी थेट पाणी नदीपात्रात सोडत आहेत त्यांच्या विरोधात तक्रार करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान कृष्णा नदी प्रदूषण वारंवार होत आहे, यावर ठोस उपाययोजना कधी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
हां, नमस्कार. मी राजू कटकर, भुईराज सोसायटी मच्छीमारी सोसायटीचा चेअरमन. चार दिवसापूर्वी पाणी चढलेलं, पण आता पाणी उतरल्यामुळे, कृष्णेचं पाणी उतरल्यामुळे मळी खूप दिसायला लागल्या आणि मळीमुळे बरीच जीवितहानी होण्याची शक्यता आहे. इतकं दूषित पाणी आहे, माणूस व जनावरं सकट पिऊ शकणार नाही. काही मासे मूर्त अवस्थेत वर यायला लागले आहेत. पूर्णतः काळं पाणी झालेलं आहे आणि त्याचा दुष्परिणाम होण्याची शक्यता आहे आणि शासनाने ह्याची ह्याच्यावर कारवाई केली पाहिजे असं माझं मत आहे. एवढं दूषित पाणी आलेलं आहे. धन्यवाद.